मित्रांनो नमस्कार. लोकशाहीचा उत्सव सुरू आहे, मतदान सुरू आहे. 20 नोव्हेंबर आज आहे आणि बुलढाणा मतदारसंघातला जो पार्ट आहे घाटावर, बुलढाणा शहर आणि घाटाखाली, या घाटाखालच्या भागामध्ये सध्या goodeveningcity पोहोचलेला आहे, सिटी प्लस चॅनल पोहोचलेला आहे. सध्या आम्ही धामणगाव बडे या ठिकाणी आहोत आणि धामणगाव बडेमध्ये फिरत असताना, मतदान केंद्रावर जात असताना आम्हाला शिवसेना उबाठाचे जिल्हा प्रमुख जालिंदरजी बुधवत भेटलेले आहेत. आपण त्यांना विचारूया नेमकं तुम्ही कुठे कुठे कोणत्या मतदारसंघात फिरले आणि नेमकी काय स्थिती तुम्हाला वाटते?
सर्वप्रथम मी सर्व मतदार राजांना सांगू इच्छितो की हा उत्सव 5 वर्षातून एकदा येतो, सर्वांनी मतदान करावं. आम्ही गेल्या सकाळच्या 7 वाजल्यापासून बुलढाणा शहरात, बुलढाणा ग्रामीण भागात आणि मोताळा तालुक्यातील बहुतांशी जवळपास 40 गावात मी आतापर्यंत जाऊन आलो. लोकांमध्ये स्वयंस्फूर्तीनं इतका उत्साह आहे की ग्रामपंचायतसारखं मतदान लोक या ठिकाणी करून राहिलेत, घराघरातून येऊन राहिलेत, गावातून, शेतातून, बाहेर गावून लोक येऊन राहिलेत आणि स्वयंस्फूर्तीनं मतदान करायला चाललेत आणि एक फार मोठा उत्साह साजरा करून राहिले.
ते मतदान करायला चालले, पण नेमकं तुमच्या पारड्यात करतायत की दुसरीकडे करतायत?
या ठिकाणी आतापर्यंत मी तुम्हाला दाव्यानिशी सांगतो की 70 वर्षात या मतदारसंघामध्ये जेवढे आमदार झालेत त्या जयश्री शेळके या आमदार होणार, ह्या झाल्या आणि सर्वात जास्त मताने आमदार होणार, या तिळमात्र शंका नाही. सगळ्या गावागावामध्ये जो उत्साह पाहता तो पाहून राहिलो आम्ही, तो संपूर्ण ताईच्या मागे आहे आणि ताईला मतदान केलं हे येऊन सांगून राहिलेत लोक.
घाटाखालून साधारणतः किती लीड तुम्हाला वाटतो?
घाटाखाली 15 ते 20 हजार मताचा लीड राहणार यावेळेस.
मित्रांनो, घाटाखालून 15 ते 20 हजारांचा लीड ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके महाविकास आघाडीच्या उमेदवार यांना मिळेल असा विश्वास या ठिकाणी बुधवत साहेबांनी व्यक्त केला. अर्थात फक्त 2च दिवसांचा अवधी आहे, 2 दिवसानंतर कळेल नेमकं कोणाला लीड आहे आणि कोण खाली आहे. मित्रांनो, त्याच धामणगाव बडेमध्ये आहोत, ज्या धामणगाव बडेमध्ये आपल्याला शिवसेना उबाठाचे जिल्हा प्रमुख जालिंदरजी बुधवत भेटले. आता आपल्याला याच ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे, त्याला शिवसेना म्हणतात, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख भोजराजजी पाटील भेटलेले आहेत. काय तुम्हाला वाटतं नेमकं एकंदरीत परिस्थिती काय, आढावा काय वाटतो तुमचा?
एकदम चांगली परिस्थिती आहे. सर्व इथं धामणगाव सर्कल असेल का किंबहुना मोताळा तालुका असेल, पूर्ण तालुक्यामध्ये शिवसेना ही एक नंबरवरती आहे.
2019 मध्ये पण संजूभाऊ गायकवाड उभे होते आणि 2023 मध्ये पण, 24 मध्ये पण आता ते उभे आहेत. दोन्ही इलेक्शन मध्ये नेमका फरक काय जाणवतो?
यावेळेस जे संजू भाऊनी जे विकास कामं केले या मतदारसंघामध्ये, त्या विकास कामांचा आम जनतेवरती एवढा फरक झालेला आहे की आज त्यांना सांगण्याचं काम पडून नाही राहिलं की तुम्ही धनुष्यबाण मारा. या पद्धतीने उत्स्फूर्त प्रतिसादाने पूर्ण वोटर बाहेर निघून राहिले आणि धनुष्यबाण
काय तुम्हाला त्यांनी सांगितलं बुधवत साहेबांनी, 15 ते 20 हजारांचा लीड हा महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट जयश्रीताई यांना मिळेल. तुम्हाला काय वाटतं, कोणाला लीड मिळेल आणि किती मिळेल?
आम्हाला लीड मिळेल 50,000च्या वरतून आम्हाला लीड मिळेल.
या सर्कलमधून?
नाही नाही, पूर्ण पूर्ण विधानसभा मतदारसंघाचं सांगून राहिलो.
मित्रांनो, त्यांनी केवळ धामणगाव बडे म्हणजे घाटाखालच्या भागाचा लीड सांगितला.
हे धामणगाव.
भोजराजजी पाटील यांनी पूर्ण बुलढाणा मतदारसंघाचा 50 हजारांचा लीड लागेल असं सांगितलंय. 2 दिवस राहिले, मी पुन्हा आधी पण बोललोय, बघूया नेमकं कोणाला लीड मिळतो आणि कोण मागे राहतो. कॅमेरा पर्सन अजय काकडेसह ranjitsingrajput, cityplus, Buldhana.